नाही नाही, त्यांना बोलवा.
इथे बोलवा ना साहेब.
बोलवा आता, आता आम्ही इथे बसतो.
तुमच्याकडे बोला, इकडेच येऊ दे.
जाऊ, घुमावतो तुम्ही पहिले मारायचं.
अभी ये लोग को बुलाना चाहिए. वीडियो में बोलो, जिसको बोलने का बोलो.
हाँ, बोलो.
ये गौरव भाई, वीडियो में बोले जो महेंद्र भाई, कैसा है मालूम है, ये जो भाड़ा ये लोग ने बोलते हैं, वो अभियंता ने बढ़ा है, ये अभियंता ने बढ़ा है. अभी एक ऑफिसर दूसरे ऑफिसर के नाम पे डाल रहा है. और ये जब अडानी लाने के टाइम ये नहीं बोला कि इसने बुलाया, उसने लाया करके. तो 2020-21 से भाड़ा बढ़ा हुआ बोलता है. बढ़ने के बाद डायरेक्ट हम लोग को भेज दिया है लोग ने 40,000, 60,000, 1 लाख रुपया. तो ये क्या हम लोग मतलब क्या बैंक ऑफ स्टेट, अपना रिजर्व बैंक ऑफ इंडिया में हम लोग काम करते हैं? किधर करते हैं हम लोग काम, जो हमारे पास पैसा पड़ा रहेगा? जो नॉर्मल फैमिली, LIG family रहती है इधर पे. तुमने बिल्डर अपनी मर्जी से लाया, तो ये सारा जो बढ़ा हुआ पैसा बिल्डर से लो ना, अडानी से लो. हाँ, सेवा शुल्क रद्द करो, ये रद्द करो ये.
शुल्क रद्द करा, रद्द करा. सेवा शुल्क रद्द करा.
रद्द करा, सेवा शुल्क रद्द करा, सेवा शुल्क रद्द करा, रद्द करा.
ही दादागिरी, ये दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ये सेवा शुल्क जो है वो नहीं, अभी आपने एग्रीमेंट बनाया है ना किसके, अदानी जी के साथ, तो आप अदानी के ऊपर डालना चाहिए, हमारे ऊपर क्यों डाला?
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
उनके ऊपर दो ये.
ऊपर, उनके ऊपर डालो. और ये अभी नए नए इनके किस्से निकलने लगे हैं. हाँ, इसमें जिम्मेदार कौन है? जिम्मेदार स्टेट मैनेजर है.
इसका सबसे बड़ा जिम्मेदार म्हाडा है, क्योंकि म्हाडा को
अभी व्यवस्थापक है और म्हाडा उसमें जिम्मेदार है सब. और ये कदापि अभी बर्दाश्त हम लोग नहीं करेंगे.
अदानी का और आपका एग्रीमेंट हुआ है, तो अभी सारा पैसा जो है ना, एरियर्स हमारा सबका, वो अदानी साहब से ले लो. वो बहुत बड़े आदमी है. उनसे सारी वसूली उनसे करो.
म्हाडा जे म्हाडाने अदानीला दिलंय रिडेव्हलपमेंटचं, तर ह्याच्यानंतरची म्हाडाची काही जबाबदारी राहत नाही की आमच्याकडून काही प्रकारचं भाडं वसूल करा, कारण आम्हाला कुठल्या प्रकारची फॅसिलिटीकडून अडाणीकडून मिळत नाही आहे. त्यामुळे आमचा म्हाडावर विश्वास राहिलेला नाही आहे आणि आता आम्ही याच्या पुढे कुठल्याही प्रकारचे म्हाडाला पैसे देणार नाही.
बरोबर.
वसुलीला गेलेत का गोरेगावला?
सेवा शुल्क रद्द करा, रद्द करा, रद्द करा. सेवा शुल्क रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
एक मिनिट. आता म्हाडा, जे म्हाडा अदानींकडे ज्याने अग्रीमेंट केलं ना म्हाडाने, आम्हाला तर विश्वासात घेतलं नाही आहे. पण आता मोतीलाल नगर 1+3 3 रूम बनायत आणि त्याच्यामध्ये म्हाडा वसूल करू शकत नाही, आमच्याकडून वसूल, गरिबाकडून वसूल करू शकतात. हा, मग हे काम कोणाचं आहे? म्हाडाचं आहे.
आणि म्हाडाने ना जे बांधतायत ग्राउंड प्लस 3-3 होत आहे, तिकडे तुम्ही तिकडनं वसूल करून घ्या.
म्हाडाची मनमानी चालली आहे ना की आता रिडेव्हलपमेंट करताना आम्हाला विश्वास घेतला नाही. आता हा जे शुल्क वाढवलं आहे ह्यात सुद्धा आम्हाला अजिबात कल्पना देता नाही हे केलेलं आहे. ही मनमानी म्हाडाची चालणार नाही. याच्या विरोधात आज मी ते आंदोलन, जोपर्यंत आम्हाला निर्णय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इकडे जाणार नाही.
जोपर्यंत सेवा शुल्क रद्द करण्याचा निर्णय होत नाही.
सेवा शुल्क
रद्द करा.
सेवा शुल्क रद्द करा.
हाय हाय
म्हाडा हाय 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 म्हाडा म्हाडा हाय हाय
हाय हाय हाय हाय. वाढीव शुल्क रद्द करा.
प्रत्येक गाळेधारकांना घाबरवण्यासाठी मोठमोठे बिलं पाठवत आहेत, टॅक्स पाठवत आहे. कसले टॅक्स पाठवत आहेत? इतके वर्ष का म्हाडा झोपले होते, आता टॅक्स पाठवायला लागले. म्हणजे लोकांना घाबरवायचं, लोक घाबरून घरं सोडून पळून जातील असं वाटतं काय? अजिबात होणार नाही तसं. कोणी घाबरणार नाही.
आम्ही आमची घरं सोडणार
आम्ही आमचा हक्क घेतल्याशिवाय सोडणार नाही.
रद्द करा, रद्द करा, सेवा शुल्क रद्द करा.